हे गाईज, कसे आहात? तर मजेतच असायला पाहिजे, मजेतच राहा. तर मी वर्षा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या मंगलमय शुभेच्छा. तर उपवास आहे माझा पण मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा. नेहमीच गुरुवार असतो माझा, पण आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, त्याचा पण उपवास आहे, स्वामींचा पण आहे. सियारा इथं घे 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 घे. हाय कर त्यांना. हाय. झोपलेली ती आता उठली. थोडंसं जरा सायकलिंग केलं. ती सायकल. हा, घेते. सियाराला घे आमच्या पहिला. सियाराला घेते, सियाराला. मोबाईल ठेवूया इथं आपण. त्या खिडकीत बसले मी. अयो आ. हा हा हा, तिथं बघ. हाय कर. आ. हा. तर अजून चहा घ्यायचा, आता खाली जायचं. आता सियाराला उठल्या तर असं फ्रेश होते मी पण आणि सियाराला पण फ्रेश करते. आणि थांब, हे काढूया, गरम होत असेल आता. दुपारी जरा झोपली होती ती. काय नाही, पडलीस तर तुला पकडायचं नाही. तर खाली जाते, जरा चहा घ्यायचा मस्त आणि आज बघूया काय काय जेवणामध्ये नैवेद्यासाठी बनवायचं. सेल आहे, सेल आहे इथे, सेल ठेवले दाखवायला. सेल आहे. सेल आहे, सेल आहे, सेल आहे. चला मग आवरते, फ्रेश होते. सियारला पण फ्रेश करते आणि चहा घेते. बघूया जेवणामध्ये काय काय बनवणार, दाखवेन तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
मैं इसका टैब गिराने की कोशिश कर रहा था जो कि मेरा है, वो उसने हथिया लिया है, ठीक है, वो बात अलग है। पर meet my new toy guys, कल इससे रिलेटेड एक रील डाली।
तर आता तुम्ही बघितलाच असाल तर मी मस्त असा ब्लॅक टी घेतला. उपवासा दिवशी चहा पिला की खूप छानच वाटतं आणि मस्त चहा घेऊन आता स्वयंपाकाला लागले. तर नैवेद्यासाठी काय बनवायचं ते सुरू आहे. तर इथं पहिल्यांदा मी डाळ भात लावला आहे, वरण करणार आहे, वरण भात नैवेद्यासाठी. आणि त्यानंतर इथं जरासा मसाला वगैरे करायला लागले. कशासाठी करायला लागले ते तुम्हाला सांगतेच पुढे. तर पहिला तयारी सगळी करून घेते, मसाला वगैरे. तर तेच चाललं आहे माझं, काय काय काढायचं, कोथिंबीर, टमॅटो, हो थोडंसं खोबरं वगैरे असं काढायचं चाललं आहे मसाल्यासाठी. तर आणि नैवेद्यासाठी वरण भात आणि पुरी आणि घरीचं बासुंदी बनवले. सीताफळ होतं घरात पिकलेलं, तर त्याचीच बासुंदी बनवले.
आणि दाखवतेच तुम्हाला पुढं. बघा, सीताफळ होतं घरी, तर त्याची मस्त अशी बासुंदी बनवली, टेस्टला छान होते. तर नैवेद्याला आज गोड पहिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारला बासुंदी केली. तर त्यानंतर मी जे मसाला केला तो केला होता की कुर्म्यासाठी केला होता, मटार आणि बटाट्याचा. मागच्या गुरुवारी तुम्ही बघितला असेल, ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर मी टाकली आहे माझ्या चॅनलवरती. तर मागच्या गुरुवारी केला होता, सगळ्यांना खूप आवडला होता, नेहमीच आवडतो पण खूपच टेस्टी झाला होता. आणि परत मग आई म्हटलं की आज तेच कर, कुर्माच कर आणि कुर्मा पुरी आणि बासुंदी वरण भात नैवेद्याला होईल म्हणून, तर तोच कुर्मा करत होते. तर सगळं स्वयंपाक वगैरे माझं झालं. इथं बघा सियारा बसते, पूजा पण झाली, पुस्तक वाचून झालं माझं. तर त्यानंतर बघा अशी पूजा आज आम्ही मांडली होती, पूजा अशी मांडली होती मस्तपैकी. आणि आरती करताना आमच्या सियारानं पण आज घंटी वाजवली होती, माहिती आहे का तुम्हाला? इथं बघा पुरी, इथे नैवेद्याला पुरी, कुर्मा आणि बासुंदी आणि वरण भात दाखवला होता मस्त. इथं आमचे स्वामी आणि इथं अशी पूजा मांडली होती. तर जेवण वगैरे मगाशी बनवून झालं, तुम्हाला दाखवलंच. सर पूजा झाली, पुस्तक वाचलं आणि नैवेद्य पण दाखवला. नैवेद्याला बघितला तुम्ही, पुरी केलेली, बासुंदी केलेली गोडला, सीताफळाची बासुंदी केली, ती घरीच केली होती. आणि भात, वरण भात आणि कुर्मा केला होता. तर दाखवला नैवेद्य. अजून उपवास सोडला नाही, थोड्या वेळाने उपवास पण सोडणार. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.